आपल्या मुलांवर योग्य संस्कार करा, त्यांना गीता, भागवत, ज्ञानेश्वरी सारख्या ग्रंथांचं वाचन करावं. भारूड सम्राट माननीय संतोष महाराज पुजारी यांचं प्रतिपादन. जनवाड, तालुका चिकोडी येथील श्री आदिशक्ती महिला ग्रुप जनवाड यांच्या वतीनं आयोजित भारुडाचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रम प्रसंगी आपल्या पारंपरिक वेशभूषेत माननीय संतोष महाराज पुजारी हे तुफान विनोदी भारूड सादर केलं. आपल्या भारुडामधून सांगितलं की आपल्या मुलांवर योग्य संस्कार करा, त्यांना गीता, भागवत, ज्ञानेश्वरी सारख्या ग्रंथांचं वाचन करावं, आषाढी कार्तिकीसारखी वारी करावी, मग संतांना आनंद होतो. मग संत सांगतात, पुत्र हवा ऐसा गुंड, त्याचा त्रिलोकी लागावा झेंडा. त्याचबरोबर मुलं झाल्यानंतर संस्कार करण्यापेक्षा सर्व गर्भ संस्कार करणे फार महत्वाचं असतं, असं ते म्हणाले. सध्या धावपळीच्या व इंटरनेट मोबाईलच्या जमान्यामध्ये असे समाज प्रबोधनपर कार्यक्रम या श्री आदिशक्ती महिला ग्रुप करत असतात. यामुळे या ग्रुपची गावातील महिला वर्गाकडून समाधान व्यक्त होत आहे. या कार्यक्रमात सौ सुनीता मडिवाळ यांनी प्रास्ताविक व स्वागत केलं, तर सौ कीर्ती पाटील यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला व शेवटी सौ मीनाक्षी स्वामी यांनी आभार मानले. या कार्यक्रमाला गावातील प्रतिष्ठित नागरिक व सर्व आदिशक्ती महिला ग्रुप व गावातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित.